ओम साईराम. नमस्कार सर्वांना. मी रंजन जाधव पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या आणखीन एक व्हिडिओमध्ये. भरपूर दिवसानंतर आज व्हिडिओ अपलोड करत आहे, तोही स्पेशल असा म्हणजे खेकड्याची भाजी मी दाखवणार आहे. कारण की आधी भरपूर दिवसापासून आहे ना मला तुमच्या संग खेकड्याची भाजी शेअर करायची होती. आधी पण एकदा केलेली आहे, पर पुन्हा एकदा डिमांड आली होती की खेकड्याची भाजीची रेसिपी शेअर करा म्हणून, त्यासाठी पुन्हा एकदा शेअर करते खेकड्याची भाजी. आता इथं खेकडे आम्ही आमच्या देवळाली गावात काय भेटत नाही, आम्ही आलो आहोत राहुरीला व संध्याकाळचा टाईम आहे, 5चा टाईम आहे हा. इथं संध्याकाळच्या वेळेसच खेकडे भेटत असतात व खेकडेही पाहू शकता, म्हणजे शक्यतो जास्त भेटत नाही, बायचान्स भेटून जातात कधीतरी. जास्त पाऊस पडल्यानंतर खेकडे येतात. आत्ता आमच्याकडे फक्त 2-3 वेळा पाऊस झालेला आहे, त्यामुळे खेकड्यांना पण सुरुवात झालेली आहे. खेकडे पाहू शकता एकदम काळे जरद व मोठे आहेत. आणि आम्ही ना इथं 1.5-2 किलो खेकडे आहेत, हे सर्व खेकडे घेतलेत आम्ही. 250 रुपये किलो ह्या भावाने आम्ही आता हे पूर्ण खेकडे आम्ही 350 रुपयाला घेऊन टाकले. पूर्ण वाटा जेवढे खेकडे आहेत तेवढे 350 रुपयाला घेतले. इथं पाहू शकता त्या मावशीना हे दादा आहे ना मोठे नांगे ना तोडून देतात ते व त्या मावशीना छोटे नांगे तोडतात ते. हे असे इथूनच तोडून घेऊन जातो. घरी पण मला तोडता येतात, साहेबांना खेकडे तोडता येत नाही, कारण की ते पळतात, ते गोणीच्या बाहेर खेकडे आलेले तुम्ही पाहिले होते, हे असे पळतात. एकदा घरी आणले होते असेच गोणीत, तर आम्ही बाथरूममध्ये अखे पांगले होते ते खेकडे व मला आहे ना एका बोटाला आहे ना खेकड्याने चावलं पण होतं. तुम्हालाच व्हिडिओच्या मध्ये दाखवायच्या नादात. चला आता निघालो घरी. घरी गेल्यानंतर मी याची रेसिपी शेअर करणार. चला संध्याकाळचे आता 7 वाजलेत, आपले खेकडे वाट पाहतात ते भाजी करायची. इकडं आहे ना थांब बाळा मला बोलू दे. इथे ना कांदे ठेवलेत मी
आणि इथं खेकडे
काळे होण्यासाठी, आणि इकडे आपले खेकडे बेसिंगमध्ये
त्यांचे नाव त्यांचे हे तोडलेले आपल्याला दिसणार नाही म्हणून
नांगे तोडलेले दाखवले बाळा त्यांना आपण.
हातात धरू का?
चला आता साफ करून घेते हे सगळे भांडे ना भरपूर होते घासून ठेवलेले, साईडला करते ना ते खेकडे साफ करून घेते.
हातात धरू का एक?
मानू मदत करणार आहे मला.
हातात घेऊ का?
मग दाखवते मी. त्यांचे नांगे तोडलेले तरी जिवंत आहेत ते.
मी एक धरू का?
दिसत असते आणि हलतात ते. हे बघ.
हाय.
हे बघ ते डोळे येते. काय नाही, ते असे मोठे असतात ना ते एकदम.
हाय. ते त्यांना तोंड नाही बोलायला.
त्यांचे नांगे तोडून आणलेत
आणि ते लय जसं ते म्हणून नांगे
आता आहे ना हे सगळे ना साफ करून घेणार मी व्यवस्थित आणि मस्त काळी भाजी करणार आज खेकड्याची. चला भरपूर दिवसानंतर व्हिडिओ शूट करतीये. सध्या शॉर्ट व्हिडिओवर जोर असतो त्यामुळं.
किलो.
दाखवते मी तुम्हाला खेकडे कसे साफ करते. याच्या आधी पण व्हिडिओ शूट केलेला मी खेकड्यांच्या भाजीचा, त्याच्यातसुद्धा सविस्तर अशी माहिती सांगितलेली. पण आज म्हटलं भरपूर दिवस झाला मोठा ब्लॉग बनवला नाही, त्यामुळं विराज टीव्हीचा आवाज कमी कर, त्यामुळं म्हटलं एखादा व्हिडिओ शेअर करावा.
लाटणं झाली आणि माझी शाळा पण सुरू झाली.
आज खेकडे मानूच्यात स्कूल सुरू होणार नाही का?
उद्या.
चला आता कांदे भाजतात ते, तोपर्यंत ना खेकडे साफ करून घेतो.
आज पिन झाली होती. आज पिन झाली होती.
चला, खेकडे आणल्यानंतर मी अशा प्रकारे बाउलमध्ये ठेवलेले आहेत. आणि आज आहे ना मी तुम्हाला सविस्तर अशी भाजी कशी करायची, भरपूर जणांना खेकड्याची भाजी येत नाही पण खायला आवडतात असे भरपूर जण आहे. आमच्याच घरातले आहेत दोघं तिघं, ते देखील ह्या व्हिडिओच्या माध्यमातून खेकड्याची भाजी कशी करायची हे पाहून घेतील, ज्यांना येत नाही त्यांनी. व एकदम सोपी अशी रेसिपी आहे, जास्त काही नाही, फक्त व्यवस्थित साफ करता आले पाहिजे आणि साफ करायलाही जास्त घिसघिस नाही आहे व एकदम सोपी पद्धत आहे. चला आपण आता स्टार्ट करू. इथं अशा प्रकारे मी सर्व नांगे ना एका बाउलमध्ये घेतलेत टाकून, त्यात भरपूर असं पाणी स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, कारण की खेकडे ना चिखलामध्ये असतात, पूर्णपणे माशावानी पाण्यात नसतात खेकडे, हे ना बीळ करून आहे ना चिखलात असतात. भरपूर आता पाऊस पडला त्यामुळं आमच्या इथंच आहे ना जवळ आहे ना चारी आहे, चारीला देखील भरपूर खेकडे आहेत, पण ते थोडेसे असे लालसर खेकडे आहे जे खायला चविष्ट लागत नाही. हे आहेत आमच्या इथे मुळा डॅम जवळ आहे, तिथले खेकडे आहेत, त्यामुळे हे खेकडे काळ्या पाठीचे खेकडे शक्यतो छान लागतात. इथं आता खेकडे साफ करून घेऊ. जे काही छोटे नांगे आहेत ते मी स्वच्छ धुवून घेतले व बाउलमध्ये ना एका साईडला पाण्यामध्ये ठेवून दिलेत. आता हे जे खेकड्याचं पाट असते ना ती पूर्ण मोकळी करून घ्यायची. ह्या प्रकारे ना टोप असतो तो वरचा काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे निघतं. थोडंसं आहे ना जड जातं काढायला, कारण की खेकडा जिवंत असतो, तो पटके सुटत नाही. पण आहे ना एक दोन वेळेस ट्राय केल्यानंतर तुम्हाला नक्की समजून जाईल एकदा हातात आल्यानंतर. पाहण्यापेक्षा ना हातात आल्यानंतर केल्यानंतर लवकर समजून जातं. अशा प्रकारे ना टोप वेगळा केल्यानंतर इथं दिसत असेल पिवळ्या कलरची ही आहे खेकड्याची चरबी. इथं आहे ना आधी थोडीशी धुवून घेतल्यानंतर आहे ना काटा चम्मच असतो ना त्या साहाय्याने किंवा एखादी ना टोपेची काडी असते ना त्याने तुम्ही काढून घेऊ शकता. इथं आता हा टोप साईडला ठेवून दिला, याचा काही काम नाही, हा आहे ना भाजीत वापरता येत नाही. भरपूर काही काही जण वापरतात पण आम्ही वापरत नाही, टाकून देतो. अशा प्रकारे ना आता दुसरी बाजू ही खालची बाजू जिला आहे ना अशा प्रकारे केस जसे असतात ना तसे धागे धागे असतात, ते सर्व काढून घ्यायचे. व मागच्या साईडला हा आहे ना नर खेकडा आहे, मादी खेकडा पण दाखवते मी कशा प्रकारे असते. हा नर खेकडा आहे. ह्या प्रकारे सर्व आहे ना मधल्या साईडने वगैरे सर्व साफ करू. ही देखील चरबी आहे, पिवळ्या कलरची जे काही दिसते ती चरबी असते, ती ना चमच्याच्या साह्याने ना साईडला काढून घ्यायची, जी ना खाण्यामध्ये एकदम छान लागते व यांनी भाजी पण टेस्टी बनते. त्यामुळे ही फेकून द्यायची नाही शक्यतो व धुवून पण टाकायची नाही. थोडीफार धुतली गेली तर काय हरकत नाही, कारण की खेकडे असे भरपूर असे धुवावं लागतात. जर जास्तच काळपट असेल तर तुम्हाला असं थर जर दिसत असेल तर तुम्ही ना जो वापरण्यात येत नाही तो ब्रशने ना तुम्ही ना खेकडे साफ करून घेऊ शकता ब्रशने. मी आधी ना पाहून घेते व्यवस्थित आहेत का नाही खेकडे. ह्या खेकड्यांना काही खराब नाही आहे. काही काही खेकड्यांना जास्त चिखलात जाऊ जाऊ ना थर बसलेला असतो, जशा प्रकारे शेवाळ असते ना त्या प्रकारे त्यांच्या पाठीवर थर असतो. ते सर्व आहे ना ब्रशच्या साहाय्याने धुवून घ्यावं लागतं. अशा प्रकारे खेकड्याचे दोन तुकडे केलेत मी, कारण की ह्या खेकड्याची साईज आहे ना मोठी आहे व प्लेटमध्ये साईडला ठेवून दिलेत. इथं पाहू शकता 3-4 खेकडे आहेत जे भरपूर मोठे आहेत. ह्या अशा प्रकारे दोन्ही पार्ट ना वेगळे करून घ्यायचे. हा देखील नर खेकडा आहे व कधी कधी हाताने पण देखील काढता येते चरबी. अशा प्रकारे चरबी काढून घ्यायची. चरबी भाजी देखील जेव्हा आपण भाजी फोडणीला टाकतो ना तेव्हा तळून घेतात किंवा नुसतं मीठ आणि तेल टाकून आहे ना तळता येते, एकदम छान लागते. मी भाजीत पण थोडी टाकते व चरबी शेवटला थोडीशी जेवायच्या वेळेस जेव्हा आपले जेवण स्टार्ट होतील ना तेव्हा थोडीशी चरबी तळायची व लगेच खायची गरमागरम, एकदम छान लागते. मानूला पण आवडते व साहेबांना पण आवडते. मी पूर्ण चरबी भाजीमध्ये वापरत नाही, थोडीशी तळून देखील खातो. अशा प्रकारे खेकडा हा पण साफ करून झाला आहे. जे काही असं केसासारखे दिसतात ना ते पूर्ण साफ करून घ्यायचे, त्यानंतरच व्यवस्थित. आणि पाणी भरपूर लागतं, खेकडे साफ करायचे म्हटले का पाणी भरपूर लागतं. इथं अशा प्रकारे पाण्याच्या प्रेशरने देखील व्यवस्थित साफ होतात खेकडे, पाहू शकता. आणि त्यानंतर इथं थोडीशी पिवळी चरबी आहे ती देखील काढून घेते. व तुम्ही माझे शॉर्ट व्हिडिओ पाहता की नाही ते देखील सांगा कमेंटमध्ये, कसे वाढतात आता सध्याचे व्हिडिओ कसे येत आहेत ते देखील सांगा. त्या व्हिडिओंना देखील पाहत जा. शॉर्ट व्हिडिओची ना नोटिफिकेशन येत नाही, कधी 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 येऊन जाते, कधी कधी येत नाही, कंपल्सरी नाही आहे. जसं लाँग व्हिडिओ टाकल्यानंतर आहे ना ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं आहे त्यांना आहे ना नोटिफिकेशन जाते, तशी ना शॉर्ट व्हिडिओची नोटिफिकेशन येत नाही तुम्हाला. त्यासाठी ना चॅनल पेज खोलावं लागतं. जे माझं चॅनल आहे ते खोलल्यानंतर आहे ना शॉर्ट व्हिडिओमध्ये जायचं, तिथं तुम्हाला पूर्ण माझे जे काही शॉर्ट व्हिडिओ आहेत ते देखील दिसतात. त्यानंतर माझे शॉर्ट व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व छान छान असे कमेंट करा.
पूर्ण खेकडे साफ झाले, चरबी देखील वेगळी केली व प्लेटमध्ये जे काही खेकडे साफ केले ते साईडला ठेवून दिले. आता हे नांगे आहेत, हे देखील भरपूर असे धुवून घेतलेत मी स्वच्छ पाण्यामध्ये. थोडंसं मीठ टाकून देखील चोळून घ्यायचं, जेणेकरून आहे ना जे काही खराब पाणी असेल ते लवकर निघून जातं. आता आहे ना मिक्सर जार आहे, त्यामध्ये मी सर्व जे काही छोटे नांगे आहेत ते सर्व टाकून घेतलेत, जे आपल्याला एकदम बारीक करायचे, आबडधोबड दळायचे, जेणेकरून नांग्यातला सर्व कस असतो तो बाहेर पडल. ह्या नांग्यांना आहे ना म्हणजे खेकड्याला रक्त नसतं, जे काही असतं ते पूर्ण पाणी असतं त्याच्यामध्ये, त्या पाण्यालाच त्यांचं रक्त समजू शकता. इथं छोटे नांगे ते सर्व आहे ना बारीक करून घेते. इथं मसाला पण दळून घेतला आहे. मसाल्यात मी जास्त काही वापरलेलं नाही, फक्त लसूण आहे जो सेपरेट दळून घेतला आहे. आता ह्या मसाल्यामध्ये ना 3 कांदे भाजलेले व थोडंसं खोबरं व फुटाणे, हे 3 मिश्रणाचं वाटण आहे छोट्या मिक्सरमध्ये व मोठं मिक्सर आहे ते सर्व असे नांगे मी बारीक दळून घेतलेले आहेत ह्या प्रकारे. आता आहे ना भाजीला फोडणी देऊ. इथं कढई ठेवली मी गॅसवर तापत, आता फोडणी देऊन घेते. इथं कढईमध्ये ना मी 2 चमचे तेल टाकलेलं आहे. नंतर देखील आपल्याला फोडणी द्यायची असते तेव्हाही तेलाचा वापर होतो, त्यामुळे आता स्टार्टिंगला थोडंसं तेल कमी टाकले व जे काही भरपूर लसूण दळून घेतला होता तो सर्व टाकून दिला आहे. ह्या भाजीमध्ये लसणाचा वापर जास्त होतो, जेणेकरून भाजी आणखीन टेस्टी लागते. ना आधी ना लसूण आहे ना छान असा परतून घ्यायचा. त्यानंतर आहे ना जी चरबी तुम्हाला दाखवली होती स्टार्टिंगला ती चरबी घेतलेली आहे. यामध्ये ना एका खेकड्या म्हणजे मादी खेकडा, त्यामध्ये अंडे पण होते, ते देखील मी टाकून घेतलेले आहे. निम्मी चरबी मी ना लसणाबरोबर आहे ना तळून घेतलेली आहे व निम्मी चरबी साईडला ठेवून देते. ही नंतर आहे ना अंडे कसे तळतो आपण मिठामध्ये नुसता मीठ तेल टाकून त्या प्रकारे तळून खायची, छान लागते. आता इथं छान असा खमंग असा वास सुटला आहे लसणाचा. छान चरबी पण तळून झाल्यानंतर व्यवस्थित तळून द्यायची, कच्ची राहून द्यायची नाही चरबी, नाहीतर आहे ना भाजीमध्ये थोडासा वेगळा असा वास येतो वैस असा. छान अशी चरबी तळून घ्यायची. त्यानंतर आहे ना जो काही मसाला दळून घेतला आहे मी, खोबरं आणि कांदे व थोडेसे फुटाणे, जेणेकरून भाजी आणखीन दाटसर होती. आणि छान असा मसाला परतून घ्यायचा आहे. तिखट मसाला अजून टाकलेला नाही मी, फक्त हाच मसाला टाकून घेतला आहे, जे आपलं काळं वाटण असतं ते. आता ह्यामध्ये ना जे आपल्या आवडीप्रमाणे मसाले ॲड करू शकता, जेवढं तिखट आहे तेवढे तुम्ही बनवू शकता. खेकड्याची भाजी ना थोडीशी अशी ना गोडवा तयार होतो भाजीमध्ये, गुळमट अशी भाजी लागते. त्यामुळे थोडंसं तिखटचं प्रमाण वाढवावं लागतं यामध्ये. नेहमीच्या भाजीपेक्षा थोडीशी तिखट अशी भाजी करायची, छान लागते. इथं ना मी माझे घरगुती मसाले टाकले, जे आपण दरवर्षी कुटून घेतो ते मसाले, हळद व मीठ, चवीनुसार मीठ पण ॲड केलं आहे मी. हळद देखील माझी घरची आहे, जी मी दरवर्षी उन्हाळ्यात बनवून ठेवते, बाहेरची हळद वापरत नाही. छान अशी भाजी आता होणार आपली. मसाले छान परतून घ्यायचे तेल सुटेपर्यंत. इथं देखील मसालेला आहे ना कंजूशी करायची नाही, व्यवस्थित भाजून घ्यायचे. कमी गॅसवर मसाले भाजायचे. इथं आहे ना आता आहे ना व्यवस्थित मसाला परतून झाल्यानंतर आहे ना एखाद मिनिटभर आहे ना मी झाकण ठेवून आहे ना मसाला आहे ना परतून घेणार. झाकण ठेवल्यानंतर आहे ना मसाल्याला आहे ना छान असं तेल सुटतं व छान असा कलरही येतो. इथं पाहू शकता आपलं साईडने तेल सुटलेलं आहे मसाल्याला. पुन्हा एकदा मसाला व्यवस्थित मिक्स करून घेते व आपले जे काही खेकडे होते स्वच्छ धुवून घेतलेले व नांगे 2-3 जे मोठे नांगे होते ना ते मुलांना आहे ना मी गॅसवर नुसता भाजून आहे ना खायला दिले. साहेबांनी पण खाल्ले व मुलांनी पण खाल्ले, कारण की या भाजीला आहे ना लेट होणार होता. त्यामुळे जे मोठे नांगे असतात ना, प्रत्येक खेकड्याला 2 मोठे नांगे असतात, ते ना भाजून घेतलेत. आता खेकडे व्यवस्थित मसाल्यामध्ये ना परतून घ्यायचे. मसाल्यामध्ये टाकलेले खेकडे ना छान असे परतून एकत्र मसाला करून घ्यायचा आहे सर्व. त्यानंतर एखाद मिनिटभर पुन्हा आहे ना झाकण ठेवून आहे ना मसाले ना ठेवून द्यायचे. तोपर्यंत पुढची प्रोसिजर स्टार्ट करते मी. इथे ना बाउल घेतला व त्यामध्ये ना सुजीची चाळण जी असती ती ठेवलेली आहे व जे आपण छोटे छोटे नांगे होते ते सर्व दळून घेतले ना ते खाली बसलेले असतात थोडंसं असं, त्यामुळे थोडंसं काटे चम्मचने मी सर्व आहे ना मिश्रण आहे ना हलवून घेतलं. त्यानंतर आहे ना गाळून घेते, जो त्याचा जे काही रस असतो, अर्क असतो तो आहे ना चाळणीच्या सहाय्याने ना गाळून घेते. कोणी कोणी ना सुती कपडा पण वापरतं, पण मी काय हरकत नाही, चाळण असली तरी जमून जाते. ही चाळण आहे ना स्पेशल आहे ना ह्याचसाठी आहे, जे खेकड्याचं नांगे आहे ना बारीक केल्यानंतर चाळून घेण्यासाठी. दुसऱ्यासाठी मी ही चाळण वापरत नाही, दुसऱ्या चाळणी आहेत माझ्याकडे. ही आहे ना स्पेशल खेकड्यासाठीच आहे. जेव्हाही खेकड्याची भाजी करायची ही चाळण वापरण्यातच येते, दुसऱ्या कामासाठी वापरत नाही मग मी. छान असं आहे ना काटा चम्मचनेच आहे ना व्यवस्थित आहे ना सर्व आहे ना पाणी यातलं काढून घेतलं आहे मी. पाहू शकता असं सर्व चौथा आहे ना वरच्या साईडला राहतो व पाणी पाणी सगळं आहे ना खाली बसतं. आणि जरी या पाण्यामध्ये थोडंफार असं आहे ना कण जर गेलेले असले खेकड्याचे ते सर्व तळाला जाऊन बसतात. तिथे ना आपले छान असे खेकडे पण वाफळले व जे पाणी गाळलं होतं ना खेकड्याचं ते सर्व पाणी ह्या प्रकारे टाकून घ्यायचं व थोडंसं एकदम पूर्ण पाणी टाकलेलं नाही, पाहू शकता लास्टला मी थोडं पाणी ठेवले, ज्यामध्ये ना नांगीत दळलेले असतात ना, छोटे छोटे असे कण असतात जे आपल्या दाताखाली आता जेवताना चांगले वाटत नाही, त्यासाठी ते पाणी मी साईडला ठेवलं आहे. आता सर्व मिश्रण एकसारखं आहे ना मिक्स करून घेते व 5-10 मिनटं भाजीला आहे ना झाकण ठेवून आहे ना मी मंद आचेवर शिजून घेणार. ही भाजी आहे ना थोडीशी अशी आहे ना दूध कसं फुटतं आपलं लिंबू टाकल्यानंतर तसं आहे ना थोडीशी अशी फुटल्यासारखी होते. अंडे आपण पाण्यामध्ये टाकल्यानंतर कसे फुटतात त्या प्रकारे, कारण की जो अर्क असतो खेकड्यातला तो पाण्यामध्ये ना सर्व आहे ना असं गाठी गाठीसारखं होतो. इथं आता आहे ना हवं तेवढं आहे ना पाणी ॲड करायचं आहे. त्यानंतर आहे ना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे व झाकण ठेवून आहे ना 5-10 मिनटं उकळी आणून घ्यायची. दाखवते मी आता. व आहे ना एका साईडला भात पण करून घेणार. भाजी झालेली आहे आपली व एका साईडला भात करून घेणार व चपात्याही लाटून घेते पटापट. चला चपात्या वगैरे झाल्यात माझ्या व भाजी पण आपली छान शिजली. मी तुम्हाला दाखवते. बारीक गॅसवर मी भाजी आहे ना भरपूर 15-20 मिनटं आहे ना मंद आचेवर आहे ना शिजून घेतलेली आहे. इथं पाहू शकता छान अशी आपली तरी पण आहे, भाजीला उकळी पण छान फुटली व भाजी पण तयार झालेली. इथं पाहू शकता अशी दाटसर भाजी आवडते आम्हाला, जास्त पातळ भाजी आवडत नाही, मीडियम पाहिजे, जास्त घट्टही नको व जास्त पातळही नको, मीडियम भाजी. व सजावटीसाठी छान अशी कोथिंबीर नॉनव्हेजच्या भाजीमध्ये भरपूर लागते, कोथिंबीर कोणत्याही भाजीमध्ये भरपूर लागते मला खास करून. इथं कोथिंबीर टाकल्यानंतर आहे ना आता शेवटची स्टेप जी भाजीला राहिलेली, लसूण घेतला आहे मी 3-4 पाकळे व बारीक बारीक तुकड्यामध्ये कट करून घेतला आहे. अशा प्रकारे एक पळीमध्ये ना 2 चमचे तेल टाकले, त्यामध्ये लसणाचे तुकडे छान असे ना लसूण तळून घेतला आहे, त्या लसणाची फोडणी द्यायची. छान असा भाजीमध्ये लसणाचा फ्लेवर उतरतो, भाजी आणखी चविष्ट लागते. इथं लसूण छान असा भाजून झाल्यानंतर लगेच लसणाची फोडणी दिली. ह्या प्रकारे पाहू शकता सर्व धूरधूर झाला आहे किचनमध्ये, छान असा आहे ना वास सुटला आहे फोडणीचा. इथं आता 5 मिनिटं आणखी नाही ना झाकण असंच ठेवणार. त्यानंतर आता आम्ही जेवण करून घेणार. आपली भाजी रेडी झालेली आहे. भाजी, भात, चपात्या अशा प्रकारे आजचा मेन्यू आहे नॉनव्हेजचा. या तुम्ही सर्वजण जेवण करायला. खेकड्याची भाजी कशी वाटली तेही सांगा. अशा प्रकारे भाजी झालेली आहे आपली. लसूण पाहू शकता भरपूर असा लसूण टाकला आहे, जो आहे ना दिसतोय भाजीमध्ये आपल्याला वरच्या साईडला तुकडे करून. कोणी कोणी ठेचून पण टाकतं, ठेचून टाकण्यापेक्षा अशा प्रकारे तुकडे टाकले आहे ना छान असे दाताखाली आल्यानंतर छान भाजी लागते, आणखीन आहे ना भाजीला टेस्ट चांगली येते. अशा प्रकारे आपली भाजी झालेली आहे खेकड्याची. एकदम सोपी पद्धत आहे, कोणालाही येईल, व्हिडिओ पाहिल्यानंतर कोणालाही येईल.
तुम्ही पण ट्राय करून पहा व कशी वाटली तेही सांगा. इथं आता एका साईडला तवा ठेवला आहे. तव्यात मी ना एक चमचा तेल टाकले व जी आपली राहिलेली चरबी होती ना ती तळून घेते. आता जेवणं करायची, गरम गरम चरबी छान लागते, चवीनुसार मीठ. अशा प्रकारे चरबी तळून खा. मोठ्या खेकड्यामध्ये जास्त चरबी निघते, त्यामुळे मोठे खेकडे घ्यायचे व एकदम छान लागते. थोडी भाजीत व थोडी मिठामध्ये तळून या सर्वजण जेवण करायला. आता जेवणं झाली. जेवण झाल्यानंतर लगेच भांडे वगैरे आहे ना घासून घेतले, तसेच पडले का कंटाळा येतो व रात्रीचे आहे ना खरकाटे भांडे ठेवू नये. सर्व किचन वगैरे धुवून घेतलं आहे. भाजी एकदम छान झालती. चला आता आजचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला, चला तुम्हाला मानू संग गप्पा मारू. चला आली मानू, बाहेर फिरत होती पप्पा बरोबर. बोल.
खेकडे कशी वाटली?
आमची खेकड्याची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा, नाही का बाबा? कशी झालती भाजी?
भारी.
मानून खाल्ली. चला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. काय विराज? चला बाय बाय, गुड नाईट. पुन्हा भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, कधी येईल तेव्हा, नाही का मानू?
हा.
Bye bye.
Bye bye.
Good night.
Good night. मी कट करते.
तू कट करते.
Bye bye.